हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला दाखवते, मी आज रानात काम करायला आले, मका लावायला आले रानात. आज थोडीशी मका आमची पातळ झाली म्हणून ही मका लावायची त्याच्या ठिकाणी. बघा किती अंतर पडले मकत. ते वल्ल रान असताना मका पेरली होती, त्याच्यामुळे हे असं उगवली मका. आणि आत्ता तिला पाणी देऊन भिजवायची म्हणून साठी लावायची मका त्याच्यात. तर एकटीच लावते मी मका, बरीच पातळ झाली आता. एकटीला बी उरकते का नाही काय माहिती, नाही सांगता येत आता काय. बघा किती अंतर पडले, सगळं रान मोकळं मोकळं दिसते का नाही. तर काय लावलं लावायला तर लागणारच आहे मका, त्यात काय विषयच नाही. आणि ही बी पहिलं शिल्लक होतं घरात आणि तेच आणले मी लावायला रानात. तर म्हणलं जाऊ दे आता, पहिलं आहे शिल्लक तेच लावावं, आत्ताच्यातलं काय शिल्लक राहिलेलं नाही आहे. तर हे अशा प्रकारे लावावंच लागतंय, नाहीतर गुरांना मका पुरवत नाही. मग लोकांचं विकत खायला घालावं लागतं गुरांना, विकत खायला पण स्वस्त नाही आहे आता. ज्याच्याकडं गुरं आहेत त्याला माहिती आहे, घरचं खायला असलं तरच परवडतं. बघा किती रान मोकळं दिसतंय हे सगळं, नुसतं रान सगळं अख्खं मोकळं मोकळं दिसतंय. आणि ही चारा मी तिथून लावत आणलाय, त्या बाया दिसतात ना तिथून लावत आणलाय. एक चारा आत्ताशी झालाय, म्हणजे पूर्ण नाही झाला, अर्ध्यापर्यंत आली मी. आणि अजून एवढं बाकी पाठीमागं लावायचं. बघा किती पातळ झाली मका. आणि आत्ता पावसाने पण उघडीप दिली, त्याच्यामुळं नाही का भिजवावं लागणारच आहे. तुमच्या इकडे पण आहे का पाऊस, नक्की सांगा बरं का. हे गवत आले, गवताचं नाही काय मकत मकत औषध भेटतंय मारायला, सगळं जळून जाते मग गवत. ही कोणतंही गवत असू द्या तरी जळून जातं. एकदा टेंजर मारलं ना काहीच राहत नाही, उलटं रान स्वच्छ राहतं एकदम. आणि मका लावते तोपर्यंतच दुसरा निरोप आला आमच्या मिस्टरांचा की आत्ता आपल्याला कडोळाच्या पेंढ्या बांधायला जायचं आहे म्हणून साठी मी तुम्हाला गेल्यावर ना तिकडला सकट ब्लॉग दाखवेल बरं का व्हिडिओ, जर मला घेता आला तर मी घेईल.
तर बघा, ही एक एक टोम चांगला झाला आहे बरं का मकाचा, पण लयच बारीक राहिलाय, बारीक राहिलाय, सॉरी बोलते मी, पातळ झालाय. आणि आता येतीलच मिस्टर बोलवायला, चल म्हणतील तिकडं जायचं आहे आपल्याला कडवाळ्याच्या पेंड्या बांधायला. तर आत्ता तिकडं पोहोचलो आहे रानात आम्ही आत्ता. आणि पोचल्यानंतर काय तिथे इतकी जांभळीची झाडाला जांभळं आहे ती, इतकी जांभळं आहे ती. आणि इकडं आम्हाला बघायला जांभळं नाही ती, इतकी पडल्यात ना पिकून खाली. आणि म्हणलं आता तर काढावं तर जांभळं. मग जांभळं काढाय गेली मी, पण हाताला काय जांभळं येईना तिचे. इतकं झाड गज भरलं होतं, इतकं गज भरलं होतं. हे बघू शकता तुम्ही किती झाडाला जांभळं आहे ती. अख्खं झाड काळं झार झालंय जांभळांनी. आणि खाली पण तेवढीच पडली होती, पण खालची खराब होती लय. मग बघा किती आहेत बघा, इतकी जांभळं आली, इतकी जांभळं आली आहेत, मापाच्या बाहेर जांभळं आलेत. आणि ते झाड आहे ना असं लांब आहे पटांगणात नदीच्या तिकडे. बघा कसली काळी झार जांभळीत. तर तो माणूस म्हणला इथं जांभळं चांगली नाहीत, पुढं जावा तुम्ही, पुढं एक झाड आहे, त्या झाडाला लय जांभळं हाताला येते ती. मग आम्ही चाललो होतो चालत. बघा हे रानात चाललेलं कडवाळ नेला आम्ही. तर त्या क रानावालाच मालक म्हणला की पुढं आहे जांभळीचं झाड एक, तिथून घ्या तुम्ही जांभळं, हाताला येते ती. तर आत्ता आम्ही चाललेलोच आहे तिकडं, चालत चालत चाललो आहे. तर म्हटलं एखादा तर व्हिडिओ झालाच पाहिजे जांभळांचा, नाही का. सीजनेबल फळं माणसांना खायला भेटत नाहीत, जांभळं वगैरे तर खायलाच भेटत नाहीत. इथं झाडं नाही ती जवळ, ज्याच्या घरी झाडं आहे ती घराजवळ त्यांना खायला भेटत असतील, पण आमच्या इथं झाडच नाही आहेत. बाकीचे सगळे आहेत पण जांभळीचं झाड नाही. हो काही जांभळीचं झाड बघा केवढं मोठं आहे, बापरे. आणि जमिनीला टेकले खाली पार, एवढं मोठं झाड झाले बघा. आणि इतकी जांभळे तरी मी तर बघितल्यावर ना आश्चर्यचकितच झाले की इतकी जांभळे ती, आणि आपल्या इकडे एक पण नाही बघायला. बघा सगळी काळी काळी झार जांभळं झाल्यात.
आणि जांभळं खाल्लेली चांगली असतात, साखरेसाठी आयुर्वेदिक औषध आहे तो जांभळं किंवा त्या जांभळ्यांच्या बिया. तर हे बघू शकता, हे नदीपाशी आलेलो आहे आम्ही आत्ता. खितं खेड खेडचा पूल आहे, खेडचा. ही खेडचा पूल आहे, पलीकडं खेड आहे आणि अलीकडं आम्ही आलेलो आहे. तर कोणी खेडचा असेल तर माहिती आहे, जी कोणी ब्लॉग बघत असेल ना ही माझा, तर ते ओळखू शकतात ही पॉईंट कुठला आहे नक्की. तर इतकी जांभळं आहे ती, इतकी जांभळं नुसतं बघून असं वाटायचं किती काढून किती नाही. तर हे बघू शकता तुम्ही, बघा कसली झाडाला जांभळं आल्यात. आणि ही झाड कशाचं ही मला नवीनच बघण्यात होतं. तर आता आम्ही चाललोय गाडीत बसून घरी. तर हे नदीच्या कडेलाच आम्ही कडवाळ घेतलेलं होतं. आणि हे बघा, हे राजेगाव रोड आहे आणि इकडं हा भिगवण रोड आहे, म्हणजे भिगवणकडे जाणारा. तर आम्ही चाललोय आता. तर माझा ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही, तुम्हाला दाखवते आमचा रस्ता, आमच्या घराकडे जाणारा रस्ता. हे बघू शकता तुम्ही. मी आता थोडासा ब्लॉग घेते आणि नंतर तुम्हाला डायरेक्ट दाखवते. तर हे एक बाई चालली आहे रस्त्याने आणि ते हात करते मला येऊ द्या, पण गाडीत काय जागाच नव्हते बसायला. पाठीमागं कडवाळ भरलेलं होतं आणि पुढं आम्ही दोघं बसलेलो होतो, त्याच्यामुळं जागा काही नव्हती, त्याच्यामुळं थांबवलंच नाही आम्ही. आणि इथे आहे ना ह्यांच्या मामांचं रान आहे आणि त्या रानात आहे ना तुम्हाला दाखवते ऊस लावलेला आहे ऊस. हे बघा, दिसतोय का ऊस? छोटा आहे अजून ऊस ह्यो, अजून मोठा व्हायचा आहे तो. बघा, ह्यांना म्हणलं तुमच्या मामांचं रान दाखवते मी, हो का. हे ह्यांच्या मामांचं रान आहे, हे ऊस आहे त्यांचा. आणि त्या ऊसालाच खेटून ते दुसऱ्या मामांचं रान आहे, ते मोकळंच आहे, ते आम्ही वाट्याने करतो. हे गवत आलेले जे आहे ना, हे गहू काढल्याच्या नंतर हे एवढं गवत आलेले, तर हे रान आम्ही वाट्याने करतो. गहू केला होता ह्याच्यात. आता औषध मारून मका करायची. आणि हे बघा, आम्ही आत्ता आलेलो आहे शिंगरोबाच्या माळावर. तर हे आहे ना आमच्या घराकडं वळतो हा रस्ता या करंजीच्या झाडापासून. ही गाडी थांबली ना इथून वळतो. हे बघा, आणि हा आमच्या घराकडं रोड जातो.
तर हे बघा आमचा रोड हे दिसतो दिसतच असेल तुम्हाला. आता आम्ही आलेलो आहे आमच्या घराजवळ जवळ. तर माझ्या चॅनेलला कोण नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करायला विसरून जाता तुम्ही, लाईक करायला विसरून जाता. बाय.